अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे तीस मार्च, वार आहे रविवार आणि या दिवशी आलेले आहे गुढीपाडवा. गुढीपाडवा हा आपल्या हिंदू धर्मातील अतिशय महत्त्वाचा सण समजला जातो. या गुढीपाडव्यापासूनच मराठी नवीन वर्षाची सुरुवात होते. या गुढीपाडव्यालाच ब्रह्मदेवांनी सृष्टी निर्माण केली होती. तो हाच पवित्र दिवस. ब्रह्मदेवांनी विश्वनिर्मिती केली ती पाडव्याच्या दिवशीच आणि पुढे सत्ययुगाची सुरुवात झाली आणि म्हणूनच नूतन वर्षारंभ म्हणून चैत्र शुक्ल प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा साजरा केला जातो. गुढीपाडवा हा साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त मानला जातो आणि म्हणून या दिवशी सोने चांदी देखील खरेदी केली जाते. परंतु सोन्या चांदीचे भाव हे गगनाला भिडलेले आहेत, त्यामुळे आपल्या सर्वसामान्य लोकांना सोनं चांदी खरेदी करणे शक्य होत नाही आणि म्हणून या दिवशी सोनं चांदी खरेदी करण्यापेक्षा या दिवशी आपण काही उपाय आणि जर सेवा केल्या तर त्या खूप प्रभावी ठरत असतात. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या गुढीपाडव्याच्या दिवशी घरामध्ये एका ठिकाणी तुम्हाला मुठभर धने ठेवायचे आहेत. हे धने ठेवल्याने तुमच्या घरात इतका पैसा येईल की पुढील सात पिढ्या पैशांवरती राज करतील. घरातील दारिद्र्य नष्ट होऊन घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास असेल. पतीची मुलांची भरभरून अशी प्रगती होईल. तर असा हा धण्याचा उपाय कसा करायचा आहे आणि तो कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा अतिशय प्रभावी उपाय आहे. गुढीपाडव्याचा दिवस हा धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मीच्या प्राप्तीसाठी अत्यंत महत्त्वाचा असतो. त्यामुळे या दिवशी आपण जे काही उपाय करतो ते कधीच वाया जात नाहीत आणि आपण त्या केलेल्या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ जे आहे तर ते प्राप्त होतं. उपाय करण्यासाठी आपल्याला जे धणे लागणार आहेत तर ते उद्याच्याच दिवशी तुम्हाला खरेदी करायचे आहेत. जरी तुमच्या घरामध्ये अगोदर धणे असले तरी देखील हे उपाय करण्यासाठी ते वापरायचे नाहीत. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला नवीनच धणे जे आहेत तर ते खरेदी करून आणायचे आहेत. सोन्या चांदीपेक्षाही मौल्यवान अशा काही वस्तू घरामध्ये खरेदी करून आणल्या जातात, जसे की धने, हळद, त्याचबरोबर देवघरासंबंधित काही वस्तू असतील तर त्या वस्तू, चण्याची डाळ, या ज्या काही वस्तू आहेत तर ह्या लक्ष्मीकारक मानल्या जातात. आणि म्हणून या दिवशी सोने चांदी खरेदी करणे जर तुम्हाला शक्य झालं नाही तर यासारख्या वस्तू जरी तुम्ही खरेदी केल्या तरी देखील चालेल, कारण हा जो दिवस आहे तर हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक मानला जातो. म्हणून या शुभ मुहूर्तावरती तुम्हाला उपाय करण्यासाठी धने जे आहेत तर ते खरेदी करायचे आहेत.
अगदी तुम्ही पाच ते दहा रुपयाचे देखील घणे धणे खरेदी केले तरी देखील चालतील. उद्या हा उपाय जो आहे तर तो तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल, जेव्हा तुम्हाला शक्य होईल त्या वेळेमध्ये हा करायचा आहे. जर आपल्या पतीची प्रगती होत नाही, पती एखादा उद्योग व्यवसाय करत आहे किंवा नोकरी करत आहे परंतु नोकरीमध्ये प्रमोशन मिळत नाही किंवा उद्योग व्यवसाय चांगला चालत नाही, पतीची कोणतीही इच्छा पूर्ण होत नाही, कोणतीच गोष्ट त्यांच्या मनासारखी घडत नसेल तर पतीची उत्तम प्रगती होण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. तसेच घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, सतत तुम्हाला वारंवार लोकांकडून उसने पैसे घेण्याची वेळ तुमच्यावर येत असेल, कष्ट आणि मेहनत करून देखील तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला म्हणावं तसे यश मिळत नसेल आणि भरपूर कर्ज तुमच्यावरती झालेलं असेल तर यासारख्या अनेक समस्या दूर होण्यासाठी सुद्धा हा उपाय जो आहे तर तो प्रभावी मानला जातो. तसेच तुमच्या घरामध्ये मुलं असतील, ती सतत हट्टीपणा करत असतील, मुलांची प्रगती होत नाही, त्यांना अभ्यासामध्ये त्यांचं नोकरीमध्ये हवं तसं यश मिळत नाही, तर त्यासाठी देखील तुम्ही हा जो उपाय आहे तर तो अत्यंत प्रभावी असा उपाय जो आहे तर तो मानला जातो. हा उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. धूप दीप अगरबत्तीने ओवाळून घ्यायचा आहे. तसेच एक दिवा हा आपल्या घरातील तुळशीजवळ लावायचा आहे. यानंतर एक दिवा आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचा आहे आणि यानंतर तुम्हाला या उपायाला सुरुवात करायची आहे. आता हा जो उपाय आहे तर हा उपाय घरातील कर्त्या पुरुषांनी करावा. म्हणजे जो आपल्या घरामध्ये धन कमावून आणतो, आपल्या घरामध्ये पैसा धन घेऊन येतो, तर त्याच व्यक्तीने हा उपाय करायचा असतो. परंतु त्या व्यक्तीला हा उपाय करणे शक्य झालं नाही तर घरातल्या लक्ष्मीने देखील हा उपाय केला तरी देखील चालतो. घरातली स्त्री देखील आपल्या घरातली लक्ष्मीच असते आणि म्हणून तिने देखील हा उपाय जो आहे तरी तो केला तरी देखील चालेल. बघा, आता सर्वप्रथम या दिवशी आपण जे धने खरेदी करणार आहे तर ते एका वाटीमध्ये काढून घ्यायचे आहेत. वाटी घेत असताना ती प्लास्टिकची नका घेऊ, स्टीलची किंवा तुमच्याकडे तांब्याची असेल तर ती वाटी तुम्ही वापरू शकता. त्यामध्ये तुम्हाला हे धणे ठेवायचे आहेत. सर्वप्रथम हे धणे आपल्याला आपल्या देवघरासमोर ठेवायचे आहेत. त्या धण्यांवरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. यानंतर ही धण्यांची जी वाटी आहे तर ती आपल्या उजव्या हातात घ्यायची आहे आणि उजव्या हातामध्ये घेतल्यानंतर तुम्हाला तीन वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे आणि एक वेळा श्रीसुक्तचं पठण करायचं आहे. श्रीसुक्त पठण करत असताना फलश्रुती जी आहे ना तर ती पहिल्यांदा करायची नाही. सगळे जा शेवटची जी तुम्ही कराल ना त्याच्यानंतर तुम्हाला फलश्रुती म्हणायची आहे. यानंतर हे धने जे आहेत ना तर ते अभिमंत्रित होत असतात. यानंतर तुम्हाला काय करायचं, एक आसन घ्यायचं आहे आणि हे आसन आपल्या देवघरासमोर ठेवायचं आहे आणि आपल्या घरामध्ये जो कोण करता पुरुष असेल, स्त्री असेल तर त्या व्यक्तीला त्या आसनावरती बसवायचं आहे आणि बसवत असताना फक्त त्यांचा चेहरा हा दक्षिण दिशेकडे येणार नाही याची तुम्हाला विशेष करून काळजी घ्यायची आहे. दक्षिण दिशा सोडून तुम्ही इतर कोणत्याही दिशेला तोंड करून बसवू शकतात. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, जर आपला पती घरामध्ये करता पुरुष असेल तो घरामध्ये धन कमवून आणत असेल तर त्याला बसवायचं आहे. आणि पत्नीने त्या वाटीमधले मूठभर धणे हातामध्ये घ्यायचे आहेत आणि आपल्या पतीवरून उतर वरून ज्या प्रकारे बघा घड्याळाचा काटा फिरत असतो त्या प्रकारे सात वेळा तुम्हाला ओवाळून घ्यायचे आहेत. यानंतर दुसरी वाटी घ्यायची आहेत आणि हे ओवाळून घेतलेले धणे जे आहेत तर त्या दुसऱ्या वाटीमध्ये तुम्हाला ठेवायचे आहेत. यानंतर तुम्हाला एक लाल रंगाचा कागद घ्यायचा आहे आणि त्या लाल रंगाच्या कागदामध्ये तुम्हाला पाच किंवा अकरा असे सात पाच अकरा सात असे जे धणे आहेत ना तर त्या लाल कागदामध्ये तुम्हाला ठेवायचे आहेत. आणि आपण आपल्या पतीवरून उतरवलेले आहेत ना तेच धणे तुम्हाला त्या लाल कागदामध्ये ठेवायचे आहेत. ही गोष्ट तुम्हाला लक्षात असू द्या. आणि त्याची एक पुडी बांधून घ्यायची आहे आणि ती नेहमी आपल्या पतीच्या पर्समध्ये ठेवायची आहे. जेव्हा असे धणे आपल्या पतीच्या पर्समध्ये असतात तेव्हा आपल्या पतीला प्रत्येक कामामध्ये यश मिळते. पतीची दिवसेंदिवस प्रगती जी आहे तर ती होतच असते. त्याच्यावरती कुठलेही संकट अडचणी जे आहेत तर ते येत नाहीत आणि लक्ष्मी माता नेहमी त्यांच्यावरती प्रसन्न राहते. तसेच आपल्या घरातील मुलं जी आहेत तर ती सुद्धा धन्यासारखे मानले जातात, कारण आपल्या घरामध्ये आपण जे काही कष्ट मेहनत करत असतो ते आपल्या मुलाबाळांसाठीच करत असतो. मुलांची उत्तम प्रगती व्हावी, त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळावं, त्यांच्यावरती कुठलेही संकट अडचणी येऊ नयेत यासाठी आपण भरपूर प्रयत्न करत असतो, कष्ट घेत असतो. म्हणून गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला जे वाटीमध्ये आपण धणे घेतलेले आहेत तर त्यातील मूठभर धणे तुम्हाला घ्यायचे आहेत आणि आपल्या मुलांवरून ज्या प्रकारे बघा घड्याळाचा काटा फिरत असतो त्याच प्रकारे तुम्हाला सात वेळा ओवाळून घ्यायचे आहेत आणि तुमच्या पतीवरून जे धणे तुम्ही उतरवलेले आहेत ते तसेच बाजूला ठेवायचे आहेत. आणि पहिल्या वाटीमध्ये आपण जे धणे घेतलेले होते तर त्यातील नवीन धणे तुम्हाला आपल्या मुलांवर ओवाळत असताना घ्यायचे आहेत. यामुळे तो हे ओवाळून घेतल्याने काय होईल की तुमच्या मुलांचे जे काही दोष आहेत, अडचणी आहेत ते सर्व नष्ट होऊन तुमच्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल. यानंतर तुम्हाला काय करायचे आहे की हे सर्व धणे जे आहेत तर ते तुम्हाला एकत्र वाटीमध्ये एकत्र करायचे आहेत आणि त्यातील थोडेसे धणे हे काढून तुम्हाला तुळशीच्या कुंडीमध्ये टाकायचे आहेत आणि बाकीचे जे धणे आहेत ते तुम्ही स्वयंपाकघरामध्ये वापरू शकता. तसेच जर तुमचा एखादा व्यवसाय असेल आणि तो त्या ठिकाणी बघा तुम्ही एका लाल कपड्यामध्ये ना थोडेसे धणे जे आहेत ना हे ते बांधून देखील त्या ठिकाणी ठेवू शकता. यामुळे तुमच्या उद्योग व्यवसाय देखील आहे ना चांगला चालण्यास मदत होईल. तसेच काही धणे हे तुम्ही एका पुडीमध्ये बांधून तुमच्या तांदळाच्या डब्यात देखील ठेवू शकता. तांदूळ हे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत. तांदळाशिवाय कुठलंही शुभकार्य पूर्ण होत नाही. या दिवशी जेव्हा आपण धणे जे आहेत ते तांदळाच्या डब्यामध्ये ठेवतो तेव्हा त्या घरात कधीही अन्नधान्याची कमतरता भासत नाही. तर हा उपाय देखील तुम्ही उद्याच्या दिवशी नक्कीच करू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारांसोबत, नातेवाईकांसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.